कोणी पाणी आणण्यात, कोणी रोपावरील प्लास्टिक कापण्यात, कोणी माती टाकण्यात, कोणी खड्डे सावरण्यात, कोणी रोपे जागेवर देण्यात, कोणी चांगली रोपे लावण्यात तर कोणी खराब रोपे बाजूला काढण्यात गुंग. हे चित्र होते एक पेड माँ के नाम अंतर्गत अणदूर ग्रामपंचायतच्या वतीने राबवलेल्या वृक्ष लागवडीच्या उपक्रमाचे. शासनाच्या एक पेड माँ के नाम या उपक्रमांतर्गत येथील साखर कारखान्याजवळ नव्याने उभा केलेल्या पाणी फिल्टर सेंटरजवळ ग्रामपंचायतच्या वतीने 3000 वृक्षांची लागवड करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात 10 कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प जाहीर केला. त्यानुसार या उपक्रमात सहभाग घेण्यासाठी धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्तिकरण पुजार यांनी संपूर्ण जिल्हावासियांना 19 जुलै या एकाच दिवशी 30 लाख झाडे लावण्याबाबत आवाहन केले. यास अणदूर ग्रामपंचायतच्या वतीने उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सकाळी 8 वाजताच सरपंच रामचंद्रदादा अलुरे, उपसरपंच डॉक्टर नागनाथ कुंभार, सदस्य बालाजी घुगे, डॉक्टर विवेक बिराजदार हे वृक्ष लागवड स्थळी उपस्थित राहिले आणि नियोजनबद्धरित्या तालुका कृषी कार्यालयाकडून उपलब्ध करून दिलेल्या रोपांची लागवड करण्यात आली. यामध्ये आवळा, बांबू, हदगा या जातीच्या वृक्षांचा समावेश होता. उपक्रम एवढ्या उल्हासी वातावरणात झाला की उपस्थित अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ती, आदर्श महिला ग्रामसंघ, तुळजाभवानी कारखान्यावरील बचत गटाच्या कार्यकर्त्या, जवाहर विद्यालयाचे NCC विद्यार्थी स्वयंस्फूर्तीने उपस्थित राहून प्रत्येकजण वृक्ष लागवडीत गुंग होता. याप्रसंगी अंगणवाडी कार्यकर्त्या, आशा कार्यकर्त्या, आदर्श महिला ग्रामसंघाच्या कार्यकर्त्या तसेच ग्रामविकास अधिकारी संजय माशाळे, अणदूरचे केंद्रप्रमुख लक्ष्मण बारगळ, जवाहर विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपाळ कुलकर्णी, NCC विभाग प्रमुख मकरंद पाटील, कृषी सहाय्यका DS गवळी, उपकृषी अधिकारी CP Sarde, रोजगार सेवक राहुल कांबळे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय
असाही यामध्ये सुद्धा एक 60% ही झाडं जगवली तरी यशस्वीच म्हणू आपण.
कर्मचारी पंढरी मातुळकर, संतोष चव्हाण, अप्पा कदम.
आपल्याकडं शासकीय रोपवाटिकेतून जे उपलब्ध झाडं आहेत, म्हणजे ते आवळा आहेत, करंज आहे आणि आदगा आहे. तर हे झाडं
हे उपक्रम अगदी चांगला आहे. भविष्यात झाडाची संख्या कमी होऊन दुष्काळाची परिस्थिती निर्माण होणार आहे.
परंतु अत्यावश्यक मध्ये मिळतो फळ म्हणा, फळ ह्या सीझन आवश्यक आहे. जाती लावणं ह्या फार.
ते निश्चितच आहे आणि यामध्ये कमी, विशेषतः त्यांनी जे झाडं निवडलेले आहेत, कमी पाण्यावर येणारे आणि जनावरांपासून सुरक्षित. पण त्याहीपेक्षा मला वाटतं त्या ठिकाणी जर फळं झाडांची जर त्यांनी निवड केली असती तर काळजीपूर्वक सर्व लोक जनतेकडून त्याचं संगोपन व्यवस्थित झालं असतं.
आज आपण तयार करायला लागलेलो आहोत की आपल्या गावाचे किंवा आपल्या भागाचे श्वास तरीका बनावे.
महाराष्ट्र दर्पणसाठी नागेश करपेसह गुरुनाथ कबाडे, अणदूर, तुळजापूर, धाराशिव.